नमस्कार, मी सौ विजया बाबर, वडूज. आई या विषयावर मी कविता सादर करीत आहे. देव्हाऱ्यातील निरंजनात तेवणारी ज्योत असते आई. देव्हाऱ्यातील निरंजनात तेवणारी ज्योत असते आई. स्वतः झिजून सुगंध देणारे चंदनाचे खोड असते आई. स्वतः झिजून सुगंध देणारे चंदनाचे खोड असते आई. स्वतःच्या यातना मूकपणे सोसून इतरांची सेवा करते आई. स्वतःच्या यातना मूकपणे सोसून इतरांची सेवा करते आई. सर्वांचं दुखलं खुपलं पाहून स्वतःकडेच दुर्लक्ष करते आई. सर्वांचं दुखलं खुपलं पाहून स्वतःकडेच दुर्लक्ष करते आई. स्वतः स्थिर राहून घराला गती देणारी जात्याची खुंटी असते आई. स्वतः स्थिर राहून घराला गती देणारी जात्याची खुंटी असते आई. कठीण प्रसंगात धीर देणारी मुलांच्या पंखांचं बळ असते आई. कठीण प्रसंगात धीर देणारी मुलांच्या पंखांचं बळ असते आई. आकाशात झेपावण्यासाठी प्रेरणा देणारी पायाखालची भक्कम जमीन असते आई. आकाशात झेपावण्यासाठी प्रेरणा देणारी पायाखालची भक्कम जमीन असते आई. धन्यवाद.